मिळतील. खूप सुंदर असे मुखवटे आहेत आणि हा पूर्ण सेट आपल्याला इथे बघायला मिळेल.
ठीक है, इसका प्राइस सिर्फ सेवन फिफ्टी है.
सेवन फिफ्टी.
उसमें भी आपको मैं टेन परसेंट डिस्काउंट करके दूंगी.
ओके.
ठीक है, इसके अलावा
ओके, लॉंग मध्ये पण आहे.
हा, आणि असे ड्रेसेस आहेत.
बरं. आणि काय साईज येणार आहे याच्यात?
एम टू डबल एक्सेल मध्ये मिळून जातील. त्याच्यानंतर हे असे नंतर हे आता सध्या ट्रेंडिंग इयर कफ चालतात, सो ते आहे हेअर पिन.
ओके ओके आणि याची काय प्राइस आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे मुलुंड ईस्टला, बाटा शोरूमच्या बाजूला उन्नति एक्झिबिशन सुरू आहे. हे एक्झिबिशन दोन दिवसाचं आहे, तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स त्याच्या डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे मुलुंड ईस्टला. समोरच तुम्हाला मुलुंड ईस्टचं रेल्वे स्टेशन दिसत आहे आणि अवघ्या दोन मिनिट अंतरावरती आहे ना बाटा शोरूमच्या बाजूला उन्नति प्रदर्शन सुरू आहे. दिनांक तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन सुरू असणार आहे. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया आज आपल्याला प्रदर्शनामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात.
चला आता आपण अ, आतमध्ये आलेलो आहे प्रदर्शनामध्ये आणि पहिल्या स्टॉलवर आपण आता भेट देतो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सोनाली कोटीकर. सोना ब्युटिक नावाचा माझा ब्रँड आहे. माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज आणि जयपुरी टॉपचं कलेक्शन आहे. तर अं, माझ्याकडे जे रेंज आहे ते थ्री फिफ्टी पासून नाईन हंड्रेड पर्यंत रेंजची रेंज आहे. वर्क मध्ये पण आहेत ब्लाऊज, पूर्ण असे वर्क मध्ये असणार आहेत, ब्रायडल लुक मध्ये पण आहेत अशामध्ये. आणि खास आपल्या महाराष्ट्राची अं, ओळख असलेल्या आपल्या पैठणी कलेक्शन मध्येही ब्लाऊज आलेले आहेत. यामध्ये कलर चार्ट ही अवेलेबल आहे, वेगवेगळे कलर चार्ट आहे, सुंदर असं. त्यानंतर माझ्याकडे सिवलेसचं कलेक्शन आहे. सिवलेस मध्ये असे सिक्वेन्स आणि कॉटन ह्यामध्येही कलेक्शन अवेलेबल आहे. हे सिक्वेन्सचं कलेक्शन आहे. त्यात मस्त असं ब्रॉकेट मध्ये काटापदराच्या साड्यांवर होणारं मल्टी कलर मध्ये कलेक्शन आहे. कलमकारीचं कलेक्शन आहे. कलमकारी प्युअर कॉटन मध्ये कलेक्शन आहे. हे प्युअर खादीमध्ये स्लीव्ह वाले आहे ब्लाऊज, फ्रंट ओपन मध्ये आहे आणि यामध्ये सिवलेस पॅटर्न ही आपल्याकडे अवेलेबल आहे वी नेक मध्ये, सुंदर असं.
ओके.
तसंच खूप लोकांची डिमांड होती की नॉन पॅडेड पण ब्लाऊज पाहिजे, तर नॉन पॅडेड मध्ये आपलं चंदेरी कॉटन अवेलेबल आहे. दरवेळी आपल्याकडे कलमकारी मध्ये असते, ह्यावेळी चंदेरी कॉटन अवेलेबल आहे. तर चंदेरी कॉटन मध्ये हे भरपूर असे कलर शेड आपल्याकडे मिळून जातील. ही सगळी शेड आपल्याकडे मिळून जाईल. त्यानंतर कलमकारी मध्ये फ्रंट ओपन मध्ये आहे.
ओके.
या सगळ्या कलेक्शन बरोबर माझ्याकडे जयपुरी कॉटनचे टॉप पण आहेत. प्युअर कॉटन आहे, ट्वेंटी एट हाईट असणारे हिप्स कव्हर होतात आणि कलर प्रिंट जात नाही ह्याची गॅरंटी आहे. हे थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
ओके,
मी एक्झि ऑल मुंबई एक्झिबिशन पण करते आणि माझं ऑनलाईन सेलिंग पण करते. कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three two six eight one three zero nine zero. या कॉन्टॅक्ट नंबरवर मला कॉल केला, मेसेज केला तरी तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी पण होऊन जाईल. आणि सोना ब्युटिक नावाचं माझं इन्स्टा आणि व्हॉट्सअपला पण अकाउंट आहे. Thank you.
Thank you. चला, आता आम्ही पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव सेजल आहे. अ, माझं वस्त्र वस्त्र या नावाने शॉप आहे ठाण्यामध्ये. अ, हे माझं कार्ड आहे. नंबर सांग, eight five nine one eight one two zero two four.
okay
माझ्याकडे अ, असे शॉर्ट जयपुरी टॉप्स आहेत,
ओके
अशी शॉर्ट कॉटन कुर्तीज आहेत. त्याच्यानंतर अ, असे लॉंग कॉटन मध्ये कुर्तीज आहेत.
ओके, लॉंग मध्ये पण आहे.
हा, आणि असे ड्रेसेस आहेत.
आणि काय साईज येणार आहे याच्या?
एम टू डबल एक्सेल मध्ये मिळून जातील. त्याच्यानंतर हे असे लॉंग स्कर्ट्स आहेत जे फक्त थ्री हंड्रेड आहेत.
ओके, तीनशेला आहेत का?
हा, आणि ही जी शॉर्ट कुर्ती मी तुम्हाला दाखवतेय ते आता इयर एंड सेल आहे म्हणून ती चारशेला एक आणि हजारला तीन अशी ऑफर आहे.
ओके
हा, आणि सेम कॉटन कुर्ती ज्या आहेत त्याच्यावर पण चारशेला एक आणि हजारला तीन अशी ऑफर आहे.
ओके
बाकी माझ्याकडे रेग्युलर वेअरचे कॉटन ड्रेसेस पण मिळतील जे की फक्त साडेआठशेला आहेत. आणि असे थोडे वर्कवाले ड्रेसेस आहेत फेस्टिवल वेअरसाठी, ते दीड हजार मध्ये तुम्हाला मिळून जातील.
ओके ओके, दीड हजारला आहे.
हा, आणि अ, बाकी ऑफरमध्ये माझ्याकडे हजारला तीन कुर्ती सुद्धा आहेत.
ओके ओके, तर तुम्हाला ऑफरचा लाभ घ्यायचा असेल ना तर लवकरात लवकर या किंवा त्यांना तुम्ही
माझा स्टॉल नंबर आहे आर थ्री आणि अ, माझ्या शॉपला सुद्धा नक्की व्हिजिट द्या, तिकडे अजून तुम्हाला कलेक्शन बघायला मिळेल.
अं, ओके, बघायला मिळेल.
Thank you.
Thank you. तर चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, आ, मेरे हर्बल प्रोडक्ट्स हैं. आ, ये जो है आप देख सकते हो इम्यूनिटी बूस्टर सिरप है.
ओके,
रेगुलरली पीने से आपका इम्यूनिटी बूस्ट करता है. साथ साथ में ये पंच पवित्र है, पांच तुलसी का ड्रॉप है इसमें, आप ये भी यूज कर सकते हो. हर्बल टूथपेस्ट है, पेन रिलीफ रोलन है और ये हमारे कॉफी फेस वॉश है. सारे के सारे हमारे जो प्रोडक्ट्स हैं वो हर्बल से बने हुए हैं. फेस सीरम है, हेअर ग्रोथ ऑयल है, जो आपके सारे के सारे कोई भी प्रकार के आपके हेयर प्रॉब्लम के लिए आप यूज कर सकते हो. साथ में एलोवेरा जेल है, हेयर सीरम भी है जो हंड्रेड परसेंट जो है हर्बल से बना हुआ है. हमारी कंपनी का नाम है my wellness global private limited. हमारा कॉन्टैक्ट नंबर है nine double two double three double eight four seven four.
और ये कॉन्टॅक्ट नंबर आहे.
Thank you so much.
Thank you. चला, तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अं, नमस्कार.
नमस्कार.
आपल्या ब्रँडचं नाव काय?
अ, मोनोहारा साड़ीज नाम है मेरे ब्रांड का. मेरे पास बेसिकली सब बंगाल कॉटन, सिल्क, ऑर्गेन्जा है.
हाँ.
अभी आपको अगर मैं कम रेंज में मलमल कॉटन दिखाना चाहूँ तो ये देखिए, एकदम सॉफ्ट क्वालिटी में आएगा.
ठीक है, इसका प्राइस सिर्फ सेवन फिफ्टी है, उसमें भी आपको मैं टेन परसेंट डिस्काउंट करके दूंगी।
सेवन फिफ्टी. ओके.
ठीक है, इसके अलावा आपके पास खादी में मिलेगा, सिल्क में मिलेगा, खींचा है, ये ऑर्गेन्जा है, सॉफ्ट ऑर्गेन्जा। ऑर्गेन्जा नॉर्मली लोग हार्ड बोलते हैं, लेकिन ये बिल्कुल सॉफ्ट क्वालिटी में है। ठीक है, सिल्क कातान पैटर्नी में मिलेगा, मसलिन होगा, इस तरह के बहुत सारे वेराइटीज आपको देखने को मिले। सब में टेन परसेंट अवेलेबल है। एक बार आके विजिट करिए, पता चलेगा फिर कैसा क्या है।
ओके.
Thank you.
तर खूप सुंदर अशा साड्या आपण त्यांच्या स्टॉलवरती बघितल्या. तर नक्कीच तुम्ही या त्यांच्या स्टॉलला इकडे व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असं साड्यांचं त्यांनी कलेक्शन आणलेलं आहे आणि खाली तुम्हाला इकडे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय. तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्टही करू शकता आणि त्यांच्या या स्टॉलला तुम्ही ते व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझ्या माझं नाव मेघना तोलानी.
आपल्या
माझ्या ब्रँडचं नाव ड्रीमी नेस्ट बेडशीट, दोहर्स आणि ब्लँकेट्स आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या बेडशीट्स आहे. हे double bedsheet minimum range five fifty वरून सुरू होते.
okay. Okay.
ह्याच्यात दोन पिलो कवर पण आहे आणि सिंगल माझ्याकडे थ्री फिफ्टी पासून सुरू आहे.
ओके.
Three Fifty आणि हे five hundred single.
Three fifty. Okay. Five hundred single. Okay. आणि यांची काय साईज असणार आहे?
Size sixty by ninety regular ती असते.
रेग्युलर असते ती. बरं.
आणि स्पेशल माझ्याकडे फिटेड आहे, इलॅस्टिक फिटेड बेडशीट असते.
ओके. ओके, अशा प्रकारे
हो, डबल आणि सिंगल दोघांमध्ये.
डबल सिंगल असणार आहे.
आणि मुलांसाठी कार्टूनचे बेडशीट पण आहे.
ओके. ओके, लहान मुलांसाठी कार्टूनचे बेडशीट लागतात त्याही आहे.
बेडशीट आहे, Double bedsheet.
Okay, double bedsheet.
आणि दोहर आहे, दोहर सिंगल डबल सगळे आहे.
दोहर पण आहे. ओके, सिंगल डबल. आणि यांची काय प्राइस आहे?
एट फिफ्टी सुरू होत आहे Single आणि double fifteen hundred.
Eight. Okay. Fifteen hundred. Okay.
आणि टॉवेल्स आहे, खूप मोठे आहे, साईज मोठी आहे.
Okay, size मोठी आहे टॉवेल्स.
आणि पतले टॉवेल पण आहे माझे,
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
हे थ्री हंड्रेड.
थ्री हंड्रेड. ओके, ते दोनशेला आहे.
पतले टॉवेल टू हंड्रेडला.
ओके. तर खूप सुंदर असं त्यांच्याकडे बेडशीट आपण बघितले, दोहर बघितले, लहान मुलांसाठी पण आपण बघितले. आणि हे
स्क्वेअर तकियाचे कवर
ओके, उशीचे अ, चौकोनी कव्हर पण आहेत. कसे ते?
हे वन फिफ्टीला एक, म्हणजे टेन पर्सेंट डिस्काउंट देते आम्ही.
वन फिफ्टीला एक आहे. ओके, टेन पर्सेंट डिस्काउंट पण आहे. ओके, अरे वा, मस्त. तर तुम्हाला जर अ, उशीचे कव्हर वगैरे, पिलो कव्हर किंवा बेडशीट, डबल बेडशीट, दोहर, टॉवेल्स घ्यायचे असतील ना, तर नक्कीच तुम्ही आता यांच्या या स्टॉलला तुम्ही ते व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव युगंधरा मिलिंद पांडे आहे आणि माझ्याकडे साड्या, ज्वेलरी वगैरे आहे.
ओके.
साड्यांमध्ये माझ्याकडे वेग- वेगवेगळ्या व्हरायटी आहे. अडीचशे पासून तीन हजारापर्यंत आहेत माझ्याकडे साड्या.
ओके, अडीचशे पासून तीन हजारापर्यंत.
तीन हजारापर्यंत आहेत.
बरं.
लिनन कॉटन आहे, सिल्कमध्ये आहेत, पैठणीमध्ये आहेत, डिझायनर आहेत, ऑर्गेन्झामध्ये पण आहेत
सिल्क. ओके, डिझायनर आहे. ओके, ऑर्गेन्झामध्ये पण आहे. ओके.
आणि महाराष्ट्रीयन पण आहेत आपल्या पैठणी, अ, चंद्रकोर कांजीवरम मध्ये पण आहे.
ओके. ओके, सेमी पैठणी आहे?
हा, ह्या पैठणी पैठणी ह्या ऑर्गेन्झा आहे.
सेमी पैठणी आहे. ओके. ऑर्गेन्झा आहे. आणि विथ ब्लाऊज वाले?
हा, with blouse with blouse with blouse.
With blouse. Okay.
आणि ज्वेलरी पण आहे माझ्याकडे, चोकरमध्ये आहे, earrings पण आहेत, बँगल्स पण आहेत.
Okay, इयरिंग्स पण आहे. ओके, आणि चोकर वगैरेची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
One twenty, one twenty कुठलेही घ्या, one twenty.
One twenty. Okay, one twenty. बरं, तर खूप सुंदर असे ज्वेलरी ज्वेलरीचं कलेक्शन आहे त्यांच्याकडे आणि खूप सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आपण या ताईंच्या स्टॉलवरती बघितलं. तुम्ही बघू शकता अडीच हजार वगैरे खूप सुंदर असं कलेक्शन आहे. सातशे रुपयालाही आहे आणि पाठीमागे त्यांनी खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्यांचा पाठीमागे आपण कॉन्टॅक्ट नंबर बघतोय, तर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल ना तर नक्कीच तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करून अ, विचारू शकतात किंवा तुम्ही ताईंच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा एक्झिबिशनला. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आपल्या ब्रँडचं नाव?
आद्या फूड्स आहे. आम्ही ठाण्याचे बेसिकली.
ओके, ठाणे.
हा, अं, आम्ही मूळचे कोल्हापूरचे, त्यामुळे कोल्हापूरचे अं, पदार्थ आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो. जसा हा कोल्हापूरचा प्रसिद्ध आंबा भडंग आहे.
हो.
हा कोल्हापूरचे मुरमुरे आणि मसाला याचं कॉम्बिनेशन आहे, खूपच छान आहे.
मसाला.
त्यासोबत बाजरीचा चिवडा आहे, रोस्टेड आहे, भाजणीची चकली आहे.
ओके.
आम्ही स्वतः घरी बनवलेले मेथी ड्रायफ्रूटचे लाडू, डिंकाचे लाडू, हिरव्या मुगाचे आणि प्रोटीन म्हणजे मिक्स डाळींचे लाडू आहेत.
ओके.
याच्यामध्ये सेंद्रिय गूळ पावडर आणि गाईचं तूप वापरतो आम्ही, त्यामुळे हे हेल्थसाठी एकदम चांगले असतात हे.
बरं.
त्याच्यासोबत सेंद्रिय गूळ पावडर पण आमच्याकडे आहे आणि सोलापूरची शेंगदाणा चटणी पण आहे.
बरं.
आमच्या सर्वचे सगळे पदार्थ हे टेस्टसाठी अवेलेबल आहेत. तुम्ही टेस्ट करू शकता, चांगलं वाटलं तरच घेऊ शकता.
आणि दादा, साधारण काय प्राइस आहे मला जरा सांग.
अं, साधारणतः जर अं, भडंग आहे तो ऐंशी रुपयाला आहे, अं, चिवडा आहे तो नव्वद रुपयाला आहे, चकली आहे शंभर रुपयाला आहे, लाडू हे वेगवेगळे आहेत, दोनशे पासून अडीचशे रुपयापर्यंत पाव किलो आहेत. अं, जे गूळ आहे सेंद्रिय गूळ तो एकशे साठ रुपयाला किलो आहे, चटणी आहे ती दीडशे रुपयाला पाव आहे, पण ही प्युअर सोलापूर शेंगदाणा चटणी आहे.
ओके. तर अ, खूप सुंदरसं प्रोडक्ट आपण दादाच्या स्टॉलवरती बघितलं. तर नक्कीच तुम्हाला जर लाडू वगैरे घ्यायचं असेल, भडंग वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि आपण इथे बघतोय ताईंकडे आपल्याला आता मार्गशीर्ष अ, सुरू होतात आहे मार्गशीर्ष गुरुवार, तर आपल्याला इकडे देवींचे मुखवटे बघायला मिळतील. खूप सुंदर असे मुखवटे आहेत आणि हा पूर्ण सेट आपल्याला इथे बघायला मिळेल. अ, खूप सुंदर असा देवीचा सेट आहे. अ, ह्याची काय किंमत आहे? किंमत पाचशे रुपये. ओके, पाचशे रुपयाला आहे हा पूर्ण सेट. इकडे आपल्याला देवीचे मुखवटे बघायला मिळते. ओके, ही अ, तुम्ही वस्त्र बघितलात ना देवीचे, तीनशे सत्तर रुपयाला अशा खूप सुंदर अशा साड्या बघायला मिळते. तसंच तुम्ही इकडे अ, बघू शकतात. ओके, बॅच आहेत, म्हणजे तुम्ही पिन आहे ते नथीमध्ये असे मोत्यामध्ये केले होते. एकशे वीस रुपये, शंभर रुपये अशी किंमत आहे. तसंच खूप सुंदर असं आहे. अ, हे अजून एक आहे सुंदर, अ, आपण बघूया. हे ऐंशी रुपयाला आहे. आणि नंतर तुम्ही ह्याच्यामध्ये ओके चारशे रुपयाला आहे हे. तुम्ही इकडे बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही इथे मध्ये गणपती किंवा समई वगैरे असं ठेवू शकतात. तसंच केळीचं पान लागतं तर केळीची पानं पण आहेत. आणि त्यांच्याकडे आपण बघतो पर्सेस पण आहेत, खूप सुंदर असे पर्सेस आहेत. अडीचशे रुपयाला, दोन दोनशे पन्नास ला आहेत, अं, अडीचशे रुपयाला आहेत.
दोनशे पन्नास.
आणि दरवाजाला लागणारे तोरण वगैरे आहेत. इकडे खूप सुंदर अशा आपण टोप्या पण बघतो आहे खणाच्या. तर खूप सुंदर असं आहे. आसन पण आहे त्यांच्याकडे खूप सुंदर असे. तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉल इथे व्हिजिट करा. आणि अं, हा स्टॉल आपण जो बघितला ना तो कर्णबधीर आणि अं, त्या हँडिकॅप असतात अं, त्या संस्थेचा आहे. तर अं, त्यांना बोलायला नाही, तर अशा अं, व्यक्तींकडनं अं, आपण नक्कीच खरेदी करा, म्हणजे त्यांचाही सण खूप सुंदर असा साजरा होईल. तर मार्गशीर्षचे गुरुवार येतात आहेत, जर महिलांना काय घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही उन्नती एक्झिबिशन येऊन व्हिजिट करा आणि या त्यांच्या स्टॉलला भेट द्या. Thank you. आणि मित्रांनो, अं, विशेष करून एक कोल्हापूरचं अं, महालक्ष्मीचा जो साज आहे ना तोही त्यांच्याकडे तुम्ही ते बघू शकता साडेतीनशे रुपयापासून. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला बघायला मिळतो आहे. आणि महालक्ष्मी कलेक्शन त्यांच्या ब्रँडचं नाव आहे. तर नक्कीच अं, तुम्ही या ताईंच्या इथे स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अं, नमस्कार ताई.
नमस्कार, मी अलका. माझा आमच्याकडे आमच्या स्टॉलला आहे ज्वेलरी आहे, हँडमेड ज्वेलरी आहे, गोल्ड प्लेटेड ज्वेलरी आहे आणि ब्रासची पण ज्वेलरी आहे, ब्रास आणि कॅचर पण आहेत आमच्याकडे, हँडमेड तोरणं पण आहेत आणि ज्वेलरीची स्टार्टिंग प्राइस आहे ओनली फिफ्टी रुपीज.
ओके. ओके, पन्नास रुपयापासून सुरुवात आहे यांच्याकडे. ओके, आणि ताई हे चोकर आहेत की?
नाही, हे सिम्पल नेकलेस नेक लाईन आहे, हे नेक लाईन मध्ये आलं आणि हे चोकर मध्ये आलं.
सिम ओके, हे चोकर मध्ये आहे ना?
One fifty rupees buy one get one.
Okay, buy one get one.
या
आणि मार्गशीर्ष गुरुवार येतात आहेत, तर त्यांच्याकडे पूर्ण सेट आहे.
हे मागचा
ओके, कसं आहे हा?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये ना? बरं, तसंच.
हा तुमची रुमाल आहे, थर्टी फिफ्टी रुपीज पासून स्टार्ट आहे.
ओके, स्टार्ट आहे.
तोरणं आहे, वन ट्वेंटी रुपीज पासून स्टार्ट आहे.
हे किती पासून आहे start?
One twenty, two seventy, two seventy.
One twenty. Okay, आणि इकडे ओके, आणि कॅचर्स पण आहे त्यांच्याकडे खूप सुंदर असे.
Catcher पण आहे, ओनली फिफ्टी रुपीज.
ओके, पन्नास रुपये. ओके, आणि तुम्ही ते बघाल ना तर इकडे मला सेट आवडलेले आहेत, खूप सुंदर असे सेट बघायला मिळतात आहे. हे कसे आहेत ताई?
या one three fifty rupees buy one get one.
Okay, buy one get one आहे. ओके, तसंच इकडे आपण बघतोय अं, कानात अं, आपले बांगडे आहेत. अं, ह्या कशा आहेत बांगड्या?
शंभर रुपये.
शंभर रुपये ना? ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण त्यांच्या स्टॉल वरती बघितलं. तर ह्याच्यामधलं कोणताही आवडला ना तर पन्नास रुपयापासून सुरुवात आहे त्यांच्या स्टॉल वरती. तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you.
नमस्कार.
चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि आपण इकडे बघू शकतो अ, सोनाली क्रिएशन म्हणून आहे आणि ते अ, कर्णबधीर आहेत, तर अ, त्यांना बोलता पण येत नाही आणि अशाच हँडिकॅप माणसांना आपण अ, मदत केली पाहिजे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला दिसतोय आणि त्यांनी या उन्नती एक्झिबिशन मध्ये आहे ना दोन दिवसासाठी स्टॉल लावलेला आहे. जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला तुम्ही येऊ शकता. इकडे सुंदर अशा आपण आहे ना मेणबत्त्या बघतो आहे. आता अ, ख्रिसमस येतो आहे, तर ख्रिसमस मध्ये जर तुम्हाला अशा मेणबत्त्या घ्यायच्या असेल तर तुम्ही घेऊ शकता. फ्लोटिंग वाल्या अ, या मेणबत्त्या तुम्हाला इथे बघायला मिळते. त्यांनी इथे डेमो दाखवलेला आहे, खूप सुंदर असं आणि शंभर रुपये एकाची किंमत आहे. आणि तसंच तुम्ही इकडे बघू शकता पर्सेस आहेत त्यांच्याकडे खूप सुंदर अशा आणि दीडशे रुपयापासून सुरुवात आहेत त्या. तसंच साईड बॅग आहे, दोनशे रुपये किंमत आहे. इकडे खूप सुंदर अशी नथ वगैरे लावलेली आहे त्या बॅग्सवर आणि त्याची एकशे ऐंशी रुपये किंमत आहे. खूप सुंदर अशा बॅग्स आपल्याला बघायला मिळतोय. ह्याला बोलतो समोसा पाऊच आहे, खूप सुंदर असे आणि साठ रुपयापासून खणामध्ये तुम्हाला बघायला मिळते. तसंच चंद्रकोर आहे बॅग जे आपण लावतो साड्यांना, तर अशा पिना आहेत मोठ्या ह्याच्यामध्ये अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. तर खूप सुंदर असे अ, इकडे डायरी पण आहे, त्यांनी डायऱ्या ठेवलेल्या आहेत, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. आणि इथे पुढे तुम्ही बघितला तर त्यांच्याकडे ओके, तर मोबाईलच्या पाठीमागे आपण जे लावतो तुम्ही इकडे बघू शकता, ताई दाखवतात आहेत. ओके, मोबाईलच्या पाठी आपण जो स्टँड लावतो अडकवायला तो आहे पन्नास रुपये त्याची किंमत आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर असे कलेक्शन आणि वेगवेगळे अ, प्रकारचे मिळून जातील. तसंच इकडे आपण किचन बघतो आहे. ओके, खूप सुंदर असं हे किचन आहे आणि ह्याची किंमत आपण अ, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. तुम्हाला पाहिजे त्या तुमच्या अ, ह्याच्यामध्ये मिळून जातील. एम पी डी असं तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर पुढे आपण आलो तर इकडे आपण खूप सुंदर असं कानातले बघतोय, अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. बांगड्या आपण बघतोय, हा बांगड्यांचा सेट आपण बघतोय दोनशे रुपयाला आहे. आणि सगळी हँडमेड आहेत. इकडे आपण झुमके बघतोय, खूप सुंदर असे झुमके तुम्हाला बघायला मिळते. दोनशे रुपयापासून आपल्याला इकडे खूप सुंदर असे झुमके बघायला मिळतात आहे. तसंच आपण इकडे क्लिप्स वगैरे बघतो आहे, पस्तीस रुपयापासून आहे. खूप सुंदर असे इकडे सरस्वती फ्रीज मॅग्नेट्स वगैरे आहेत त्यांच्याकडे. तर नक्कीच अं, आणि डेकोरेटिव्ह आयटम्स पण आहेत. तर ह्याच्यामधलं तुम्हाला काही घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या इकडे स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. तर आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. अं, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रेखा संजगिरी.
अं,
माझ्या प्रॉडक्टचं नाव युनिक क्रिएशन्स या ब्रँडच्या अंडर जातं. हे सगळं हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे, फॅब्रिक बेस आहे, फॅब्रिक आणि थ्रेड वापरलं जातं आणि प्रत्येक ज्वेलरीचा आयटम तुम्ही इथे पाहिला तर सगळं मी स्वतः बनवलेलं आहे.
ओके ओके आणि
सिंगल हँडेड बनवते.
ओके, आणि अ, काय स्टार्टिंग प्राइस आहे ताई?
साधारण पंचवीस रुपयापासून सुरुवात आहे ते अगदी साडेसातशे बाराशे.
ओके, बाराशे पर्यंत आहे. अरे वा, मस्त. धन्य हा, ओके,
त्याच्या मागे एक अं, हे आहे, थोडं स्टडी आहे की अं, साधारण दोन हजार वीस नंतर मी एक असं ठरवलं की काहीतरी आपण व्यवसाय करायचा म्हणून.
बरोबर.
तेव्हा मी म्हटलं एकदम कसं काय करायचं कुठची गोष्ट, तर थोडी स्टडी केली, थोडं रिसर्च केला आणि असं लक्षात आलं की फॅब्रिक किंवा क्लॉथच्या इंडस्ट्रीमध्ये खूप ग्रोथ आहे आणि साधारण दोन हजार सत्तावीस पर्यंत हा ग्रोथ चालेल.
ओके
तर म्हटलं मग आता बायका तर साड्या ड्रेसेस भरपूर घेतात, मग त्यांना मॅचिंग करता आपण काही ज्वेलरी दिली तर ते जास्त चांगलं होईल, म्हणून मी त्याच्यात
ओके ओके, बरोबर. इकडे आपण बघतोय खूप सुंदर असे नेकलेसचे सेट बघायला मिळतात आहे. अ, ह्याची काय साधारण प्राइस आहे?
त्याची प्राइस थ्री एटी आहे.
खूप सुंदर.
प्रत्येक ह्याची वेगवेगळी आहे.
ओके, तीनशे ऐंशी आहे मटेरियल, बरोबर, त्याच्यावरती प्राइस डिपेंड करते.
वेळ किती लागतो आणि मटेरियल कसं लागतं त्याप्रमाणे आहे.
तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण ताईंकडे बघतोय. ते खूप सुंदर असे झुमके वगैरे आपल्याला बघायला मिळत आहे.
हो, काही सेट्स आहेत आणि काही इयरिंग्स आहेत.
इयरिंग्स आहेत, बरोबर. काही सेट.
आणि आजचा सेल असा आहे की पाचशेचा आयटम तुम्ही कुठचाही घेतला पाचशे पर्यंत तर तुम्हाला ह्याच्यातलं एक हंड्रेड रुपीजचं कुठचंही इयरिंग तुम्हाला फ्री.
हा हा, अरे ओके, वा मस्त. जर तुम्ही पाचशे रुपयाची खरेदी त्यांच्या इकडे कोणतीही केली तर तुम्हाला शंभर रुपयाचे इयरिंग्स हे फ्री भेटणार आहे. एक चोकर्स वगैरे आहेत, तर ते इयरिंग्स वगैरे तुम्हाला फ्री भेटणार आहे कोणताही एक. तर अ, तुम्हाला जर घ्यायचे असतील आणि आता लग्न सीझन मध्ये चालूच आहे, लग्न सराई चालू झालेली आहे, तर याच्यामध्ये कोणताही सेट आवडला ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे व्हिजिट करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. अ, नमस्कार भाई.
नमस्कार, माझं नाव श्वेता चोपडेकर.
ओके
मी हँडमेड ज्वेलरी बनवते, अ, कपड्याची, इवन फॅब्रिकची, इवन पेपर्सची आहे माझी.
ओके
परत रेझिन आर्ट करून आहे, सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
ओके,
त्याचे मी ज्वेलरी, हे किचेन्स आहेत, हे पेंडंट आहेत, हे ड्राय फ्लावर्स पासून बनतात, ड्राय फ्लावर्सचे.
किचन्स आहे, बरं. ड्राय फ्लॉवर्स, बरं.
त्याचे इवन इयरिंग्स पण आहेत, इयरिंग्स पण आहेत, ते पण बनवते.
इयरिंग्स पण आहे.
परत हे आपलं आरती थाळी आहे त्याची रेझिनची, हे दिवे आहेत, टी लाईट कॅन्डल्स आहेत.
ओके, बरं. कॅन्डल्स आहे. ओके, साधारण काय प्राइस आहे ताई याची?
आणि ह्याची पेअर म्हणजे फाय हंड्रेड आहे टी लाईट ह्याचे, ह्याचे सेवन हंड्रेड आहे.
Okay,
तर ह्याचे साईज मी बनवून पण देते, ऑर्डरवर बनवून देते मी.
सेवन hundred आहे. Okay okay
इवन मी माझे कोर्सेस पण आहेत ऑनलाईन, ऑफलाईन कोर्सेस पण चालू जातात.
okay, online courses आहेत.
मी सगळं हे वॉच वगैरे पण, नेमप्लेट वगैरे पण बनवते मी.
ओके
माझे बरेच क्लायंट्स होते माझे.
ओके, आणि कस्टमाइज वगैरे करून देता तुम्ही?
हो, कस्टमाइज करून देतात मला.
बरं.
हे ने, अं, आपले किचनचे पण टीचर्स वगैरे असे टीचर्स डेला वगैरे.
किचनचे. ओके, आणि काय प्राइस आहे यांची?
ह्याची one fifty price, वन फिफ्टी.
one fifty आहे ना, बरं.
त्याच्या नावावर पण प्रिंट करून ते पण देते.
ओके, प्रिंट वगैरे पण करून देतात. ओके, जर तुम्हाला कस्टमाइज वगैरे करायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही ताईंच्या इकडे या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आणि हे काही ह्यांची मंगळसूत्र आहेत ना हे?
हे मंगळसूत्र आहे, हा, हे पेअर आहेत.
ओके
अं, ह्याची थ्री फिफ्टीला आहेत ते साडेतीनशे.
ओके, साडेतीनशे रुपये. ओके, खूप सुंदर आणि युनिक असे वाटतात आहेत ते. आणि आता लग्न सराई चालू झालेली आहे, तर तुम्ही
शॉपिंग करायची असेल किंवा असं.
हे हळदी कुंकवासाठी आता सीझन आहे म्हणून हे हे माझी आई बनवते सर्व.
ओके, आता सीझन आहे. ओके, बरोबर. आता काही दिवसामध्ये आपले सण चालू होणार आहे, तर हळदी कुंकवासाठी तुम्हाला जर असे करंडे पाहिजे असतील कुंकवाचे तर नक्कीच तुम्ही या त्यांच्या स्टॉल इथे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अं, नमस्कार. अं, आपलं नाव?
माझं नाव मधुरा डोळस आहे आणि आपल्या ब्रँडचं नाव स्वामिनी क्रिएशन्स आहे.
हा,
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या हँडमेड ज्वेलरीज आहे, ज्या मी स्वतः डिझाईन करते आणि स्वतः बनवते.
बरं,
तर आपल्याकडे फिफ्टी रुपीजच्या रेंज पासून सगळं कलेक्शन स्टार्ट होतं.
चालेल. तर अं, म्हणजे हे काय आहे एक्झॅक्ट?
हे इनविजिबल्स आहे, ज्याच्यामध्ये जे फक्त पेंडंट्स आहेत ना, ते फक्त विजिबल होतात.
ओके,
जी चेन आहे ती विजिबल नाही होत आणि सध्या खूप ते ट्रेंडिंग आहे.
अरे वा, मस्त.
लहान मुलींसाठी हेअरबँड वगैरे पण आहे, जी फिफ्टी रुपीजच्या रेंजमध्ये आहे. त्याच्यानंतर मोठ्यामध्ये काही कलेक्शन आहे जे लहान मुली किंवा मोठ्या मुली सुद्धा घालू शकतात.
घालू शकतो, बरोबर.
बँगल्स आहेत, आता वेडिंग सीझन आहे, सो त्यानुसार त्या बँगल्स आहेत. ब्रेसलेट आहेत जे टू इन वन आहेत, बोथ साईड वेअर करू शकतात. वेगवेगळ्या साईजमध्ये मंगळसूत्र सुद्धा आहेत विथ इयरिंग.
ओके
त्याच्यानंतर हे आता सध्या ट्रेंडिंग खूप इयर कफ चालतात, सो ते आहे हेअर पिन.
ओके ओके. आणि याची काय प्राइस आहे?
ही वन फिफ्टी आहे आणि हे हंड्रेडला फोर आहे.
ओके, शंभरला चार आहे. बरं. आणि हे मंगळसूत्र ते कसे सेम आहेत का हे?
हो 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 सगळे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत.
ओके ओके, वेगवेगळे
हंड्रेड रुपीज पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे. ओके. आणि सेट इथे लावलेले आहेत ते कसे आहेत?
सेट सगळे three fifty, three hundred, five hundred असे रेंजमध्ये आहेत. ब्रायडलसाठी सध्या खूप.
ओके. आणि ते नक्की आहेत ना?
हो, ह्या नथी आहेत आणि ह्या नोजपिन्स आहेत ज्या लहान मुली वगैरे पण घालू शकतात.
घालू शकतात, बरोबर.
हे रिंग्स आहेत ज्या ऍडजस्टेबल आहेत आणि हे खोपा आहे, म्हणजे ब्राईडला जेव्हा आपण खोपा करतो ते यूज करू शकतात.
ओके, बरोबर.
हे इयर कफ्स आहेत.
खूप सुंदर असं कलेक्शन आपण बघितलं अं, ताईच्या स्टॉल वरती आहे. आणि ताईचा पण इकडे अं, तुम्ही बघू शकता डिस्प्ले वरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतो आहे. आणि जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही त्यांना इन्स्टाला किंवा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून डीएम करू शकतात आणि त्यांचा अं, तुम्हाला ऍड्रेस वगैरे दिसतोय. तर अं, नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे.
हॅलो, माझं नाव श्रद्धा आहे. आमच्या शॉपचं नाव ट्रेंडिफाय आहे आणि हे कशेळीमध्ये आहे. आणि तुम्हाला जर शॉप विजिट करायला नाही पॉसिबल झालं तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर जो दिलेला आहे वरती, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता.
बरं. तर आपण इकडे बघतो आहे पन्नास वीस रुपयापासून सुरुवात आहे ना आपल्याकडे? पंधरा पंधरा रुपयापासून सुरुवात आहे कानातले. ओके. आणि इथे आपण वीस रुपयाचे कानातले बघतोय, तेही आहेत, खूप सुंदर असे आहेत. खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. पन्नास रुपयामध्ये ही काय नेकलेस आहेत का छोटे?
हे नेकलेस आहे, चेन आहे, चेन त्याच्यासोबत इयरिंग्स आहेत आणि रिंग पण आहे.
ओके, बरं.
सेट आहे हा.
ओके,
ह्याच्यासोबत इकडे पण असा सेट आहे, हा सिक्स्टी रुपीजचा आहे.
सेट आहे,
त्याच्यासोबत ब्रेसलेट आहे.
ब्रेसलेट्स आहेत. बरं,
आणि त्याच्यानंतर हे सगळे इथले जे इथून स्टार्ट होतात हे सगळे नेकलेस आहेत, त्याच्यासोबत म्हणजे सेट आहे पूर्ण तो, इयरिंग्स आणि नेकलेस हे पूर्ण नाईन्टी नाईनचे आहे.
ओके, नाईन्टी नाईनचे आहेत. ओके, कोणतेही घ्या, नव्याण्णव रुपये किंमत आहे त्याची.
ह्याच्यामध्ये सगळे वेस्टर्न आणि ट्रेडिशनल सगळे ऍड आहे.
बरं, आणि पुढे आपण इकडे आलो तर हे अं, हे काय चोकर आहेत का?
हे पण चोकर आहेत आणि पूर्ण सेट आहे हा पण इयरिंग सोबत.
ओके.
हे जे आहे ते फक्त ऐंशी रुपयापासून चालू आहे.
ऐंशी रुपये. हो, आणि पंचवीस रुपयाला काय आहे?
पंचवीस रुपयाने रिंग्स आहेत, ऍडजस्टेबल आहेत त्या.
रिंग्स आहे.
त्याच्यानंतर इथे सेव्हन्टी पासून हे फॅन्सी चेन्स आहेत, ते पण इयरिंग सोबत आहेत.
बरं.
त्याच्यानंतर इथून तुम्ही पाहिलं तर इकडे ट्वेंटी फाय पासून, सेव्हन्टी फाय पासून, ट्वेंटी फाय पासून इथे सगळी रेंज आहे. कोरियन, इंडियन आणि परत मग ट्रेडिशनल पण आहेत काही काही आणि त्याच्यानंतर वेस्टर्न सगळे मिक्स आहे.
ओके, आणि सेट कसे आहेत?
हे सेट हंड्रेड, वन आणि परत एटी असे आहेत.
ओके. खूप सुंदर असं कलेक्शन आपण त्यांच्याकडे ज्वेलरीचं बघितलं.
त्यानंतर परत इथे सेव्हन्टी फाय सेव्हन्टीचं पण नेकलेस आहे.
ओके, सत्तर रुपयापासून पण नेकलेस आहे. खूप सुंदर असे आपण बघतोय, खूप सुंदर असे नेकलेस आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आपण ज्वेलरीचं या स्टॉलवरती बघितलं तर तुम्हाला याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही अं, यांच्या स्टॉल इकडे व्हिजिट करा किंवा तुम्ही त्यांच्या ठाण्याला शॉप आहे तिकडे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, welcome to Asmi creation. आमच्याकडे ना विविध प्रकारचे स्टेनलेस स्टील मध्ये कोरियन ज्वेलरी आहे, अँटी टार्निश. तर हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारची ज्वेलरी आहे आमच्याकडे वेगवेगळ्या.
बरं, यांची काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस आहे ना फाय फिफ्टी, वेगवेगळी रेंज आहे सर, म्हणजे three hundred, two hundred, hundred rupees पासून स्टार्ट आहे आमच्याकडे.
बरं.
नंतर अँटी टार्निश मध्ये असे कडे आहेत, अ, ते पण आहे फाय हंड्रेड, फोर हंड्रेड अशी रेंज आहे वेगवेगळी.
ओके.
आता सध्या ट्रेंडिंग मधले असलेले हे चार्म्स वाले ब्रेसलेट्स पण आमच्याकडे अवेलेबल आहेत. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे इंडियन ज्वेलरी पण आहे आपली महाराष्ट्रीयन ज्वेलरी. त्याच्यामध्ये आम्ही असे वेगवेगळ्या नथी आहेत. नंतर हे अ, कर्णफुलं म्हणतात ती आहेत वेगवेगळी.
बरं.
नंतर हा आपला महाराष्ट्राचं वेगवेगळ्या प्रकारचे तन्मणी, चिं- चिरपेटी, नंतर ठुशी आहेत.
बरं.
वेस्टर्न आणि इंडियन दोन्ही प्रकारच्या ज्वेलरी आमच्याकडे आहेत.
ओके, आणि
आणि आमचं अ, अस्मी क्रिएशनचं इन्स्टावर पण आहे, तुम्ही फॉलो करू शकता.
बरं.
आणि नंबर पण इथे दिला असेल, काही असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून, आम्ही होम डिलिव्हरी पण देतो.
ओके, तर Thank you.
Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.